हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमचा चंगू मंगू उठलेला आहे. अजूनही काय आंघोळ केली नाही बरं का. माझा मी पण नाश्ता वगैरे काय केला नाही.
ब्लेस करा.
तर आंघोळ वगैरे झालेली आहे, पूर्ण घर लुटून पुसून वगैरे झालेलं आहे. आणि नाश्त्यासाठी बनवले मॅगी अनुसाठी, तिला खायचं आहे.
तुझ्यासाठी
तिला माझ्यासाठी नाही काय बनवलं, तिला खायचं आहे इप्पी.
तुझ्यासाठी काय बनवलंय ग?
तर म्हणलं चला तुझ्यासाठी आधी तेवढी खा ना.
सगळी बस. हा, मी सगळी खाणार.
बर ओके.
मग टीव्ही चालू करून दे ना.
अगो बाई, मला रिमोट खराब झालाय ना मावशीचा. इधर इथं बस, इथं तिकडं नको. तिला दिली इप्पी करून खा म्हणलं.
पेम पण
तिला म्हटलं होतं अगोदर बाळा आंघोळ कर, तर मग ती मम्मी तू रोज आंघोळ कर आंघोळ करच करते. तर तिनं ब्रश वगैरे केला आणि माझी दिवा अगरबत्ती वगैरे करून झालेली आहे. आज पूर्ण घर लुटून झाडून पुसून वगैरे पण काढून झालेलं आहे. कपडे बाकी आहेत आणि आता हातरून वगैरे काढायचं बरं का. अनु झोपलेली सध्या उठले आणि इकडचं पण सगळं क्लीन वगैरे करून लुटून पुसून काढले. हा आमचा रॉकी, हा टायगर, हा पण पसरलेला आहे. तर ह्याने मला तर लई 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 दमवून काढलंय. मी सकाळी रात्री काय झालं, ओ आले रात्री झोपून दिला नाही त्यानं मला. आधी काय केलेलं, या जाळीत कुंड बघताय का जाळी, या जाळीत कोंडून घातलेला. आणि नंतर रॉकीला पण हा काय रोज बेडवर झोपतो बरं का, पण काल काय माहीत काय झालेलं, रुसला होता का काय कोणास ठाऊक, पण काल काय बेडवर झोपला नाही. रात्रभर बिचारा खाली झोपलेला होता. तर त्याला किती वेळा म्हणलं चल रॉकी चल वरती झोप वरती झोप, पण काय तो काय झोपलेला नाही. कुणाच्या कुणाचं डॉग बेडवर झोपतं का मला सांगा, पण आमच्या रॉकीला बेडवर झोपल्याशिवाय झोप लागत नाही, त्याला ए सी शिवाय झोप येत नाही. आणि रात्री तो बोलली ना मी टायगर हा इतकं त्यांना दमवलं, झोपला नाही रात्री. आणि मग मी पुन्हा बारा साडेबारा वाजले असतील, ओरडत होता म्हटल्यावर त्याला पण घेतला आत. आणि मग म्हणलं बाबा तू पण झोप, मला पण झोपू दे सुखानं. आणि मग किती उशीर म्हणलं आता झोपल, मग झोपल, पुन्हा झोपला बरं का गपचूप. आणि मग सकाळी सात सव्वा सातला उठले.
गावाकडे लवकर उठते बरं का, इकडं असते लेटच उठते. आता मुलांची शाळा वगैरे नाही, सुट्ट्या आहेत. आणि उठल्यावर मग ह्या दोघांना वर टेरेसवरती नेऊन फिरवून आणलं आणि मग थोड्या वेळ वरच ठेवलं उन्हात. वाईच म्हटलं तापू द्या त्या दोघांसनी पण. मग लागली वरडायला एवढ्या उन्हात वर उभा केल्यावर. आणि मग पुन्हा तोपर्यंत मी खालचं सगळं लोटून झाडून पुसून वगैरे काढून घेतलं आणि पुन्हा मग त्यासनी घेऊन आली. आणि मग आता अनुला वगैरे उठवली. मी काय नाश्ता केला नाही बरं का, चहा वगैरे पिली आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर चला, आपला ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.